बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी, अमेय क्लासिक क्लब तसेच यु- विराट फाउंडेशनतर्फे सखी सोहळा हा पार पडलेला आहे. रविवारी एकोणीस जानेवारी रोजी हा सोहळा पार पडला. तर मोठ्या स्केलवर होम मिनिस्टरचा कार्यक्रम खेळत तीन पैठण्या आणि लकी ड्रॉद्वारे तीन नथा या महिलांना देत हा कार्यक्रम भव्य दिव्य प्रमाणात पार पडलेला आहे. या कार्यक्रमात हजारहून अधिक महिलांनी उपस्थिती दाखवली, तसंच दोनशेहून अधिक महिलांनी या खेळांमध्ये भाग घेतला आणि विविध आकर्षक बक्षिसे देखील जिंकली. मनीहंट सारखा देखील क्विज गेम या ठिकाणी जिंकण्यात आला, ज्यामध्ये कॅश प्राईज हे महिलांना देण्यात आले. त्याचबरोबर अ, सुशांत भाऊजींचा खेळ, होम मिनिस्टरचा खेळ, पैठणीचा हा देखील आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये वन मिनिट गेम होते आणि महिलांनी याचा भरभरून आनंद लुटलेला आहे. याचबरोबर लेझिम, लाठीकाठी यासारखे अनोखे अ, विविध उपक्रम या ठिकाणी दाखवण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांना मानवंदना देत त्यांचा एक छोटासा ॲक्ट देखील या ठिकाणी सादर करत सावित्रीबाई फुले यांच्या आयुष्यातील एक चित्रण या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी विविध उपक्रम करण्यात आले. वन मिनिट गेम असू दे किंवा होम मिनिस्टरचा खेळ असू दे, नृत्य, गायन आणि महिलांनी क- कला जोपासली पाहिजे यासाठी त्यांच्या विविध कला या ठिकाणी सादर करत हसत खेळत हा कार्यक्रम पार पडलेला आहे. स्वर्गीय भारतीताई देशमुख यांच्या अ, स्मृ- स्मृतिप्रत्यर्थ निमित्त हा कार्यक्रम आयोजित केला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत होता. तर तिसरं पर्व आहे, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम केला जातो आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. यावर्षी पर्व तिसरे होते आणि संख्या ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. महिलांनी या ठिकाणी भरघोस आनंद लुटलेला आहे. यावेळेस या कार्यक्रमाला बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक अजित नाईक, हनुमान कावळे तसंच माजी नगरसेविका रीटा सरवैया, कांता पाटील, वासंती पाटील यांनी उपस्थिती राबवली होती. जाणून घेऊया महिलांचे यावर काय म्हणणे आहे आणि आयोजक हार आयोजक हार्दिक राऊत यांना देखील यावर काय म्हणायचं आहे.
अ, माझं नाव स्नेहल पुराणिक. मी आज या सखी सोहळा प्रोग्राममध्ये आले होते आणि इतका सुंदर झालेला आहे प्रोग्राम, त्याबद्दल मी हार्दिक दादा आणि बहुजन विकास आघाडीला खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी आम्हाला या आनंदाची <laughs> संधी दिली. मला गेम विनरमध्ये म्हणून ही ट्रॉफी मिळाली आहे, पैठणी जिंकले मी, म्हणजे मला खूप भारी वाटतंय, भारी वाटतंय आणि खूपच भारी वाटतंय.
अ, माझं नाव साक्षी उमेश नाईक. मी डोंगरपाड्यामधून आले, विरार इथूनच आली आहे. हे माझं दुसरं वर्ष आहे सखी सोहळ्याचं आणि हार्दिक दादाच्या वतीने म्हणजे आज अ, ह्या दुसऱ्या वर्षी मला खरंच नथ भेटली आहे सोन्याची. विश्वास बसत नाही, माझ्या नवऱ्याचा बड्डे आहे. मला ते पाठवत नव्हते, ॲक्च्युली आम्हाला बाहेर जायचं होतं, पण वेळात वेळ काढून मी आली आणि मला दोन दोन बक्षिसं भेटली.
एक भेटले ट्रॉफी आणि दुसरी नथ. तर मी बहुजन विकास आघाडीतर्फे सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद बोलते आणि thank you so much.
सोहळ्याचा प्रोग्राम इथे आयोजित करण्यात आला होता आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी बऱ्याच लांबून लांबून इथे आज या सोहळ्यामध्ये भागी झाल्या आणि माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना आज इथे बक्षीस मिळालं आहे. माझ्या मैत्रिणीला आज पैठणी मिळाले, एकीला माझ्या नथ मिळालेली आहे. आणि ह्या क्षणाच्या मी खूप ह्या वर्षा पूर्ण वर्षभर आम्ही ह्या कार्यक्रमासाठी अगदी आतुरतेने वाट पाहत असतो आणि खूप खूप धमाल करतो इथे येऊन. सगळा स्ट्रेस आहे तो इथे आल्यावर निघून जातो आणि इथे आल्यानंतर बक्षीस मिळो या न मिळो, पण इथे आल्यानंतर आम्ही जे आम्हाला जे समाधान मिळतं, जो आनंद मिळतो तो अगदी शब्दात न मांडण्या इतका आहे. इथे आल्याबद्दल इथे जो प्रोग्राम अरेंज करतात, इथे जे सिने अभिनेते येतात सुशांत सुशांत सर, तेही अतिशय खूप छान प्रकारे हा प्रोग्राम आयोजित कर पुढे नेतात आणि आम्हाला सगळ्यांना खूप खूप छान मजा धमाल येते. Thank you so much.
नमस्कार, मी सौ अंजली सुनील कदम. सर्वप्रथम मी बहुजन विकास आघाडी याची खूप आभारी आहे आणि आमचे हार्दिक दादा यांच्यामुळे आज आम्हाला हा सखी सोहळ्याचा आनंद खूप छान लुटता येतो त्याच्यामध्ये आणि प्रत्येक महिला ही याच्यामध्ये कोणतं ना कोणतं तरी गिफ्ट घेऊन जाते. आज मी आमचा हा सखी सोहळ्याचं वर्ष तिसरं आहे आणि या वर्ष पर्व तिसरंमध्ये मी आज पैठणी जिंकली आहे. मला खूप आनंद होतो याचा आणि धन्यवाद. मी आप्पा, नाना आणि दादा, क्षितिज दादा यांचे मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला हे व्यासपीठ करून दिलं आहे. त्याच्यामुळे आम्ही हे सगळं जो आमचा महिलांचा आनंद आहे तो आम्ही नेहमीच खूप छान पद्धतीने साजरा करत असतो. तसेच महिलांचा आवडता हळदी कुंकू ह्याचंही आज इथे हे क हळदी कुंकूचं पण वाटप करण्यात आलं होतं. महिला खूप आनंदी होतं त्याच्यामध्ये.
सखी सोहळा यशस्वीरित्या पार पडलेला आहे. यश यशाचं एक मोठ्या स्केलवरचं हे तिसरं पर्व जे होम मिनिस्टर आणि इतक्या मोठ्या स्केलमध्ये पार पडलंय, काय सांगाल त्याबद्दल?
बहुजन विकास आघाडी तथा Youngstar Trust, Ameya Classic Club, त्याच जोडीला विराट फाउंडेशन आणि सर्व सहयोगी संस्था, त्यांच्या जोडीला विभागीय मंडळ, त्याच्यामध्ये नवरात्र उत्सव मंडळं आली, गणेशोत्सव मंडळं आली, तसेच काही बचत गट महिलांचे, ह्या सगळ्यांचा सहयोग विरार पश्चिम येथील हा ह्या कार्यक्रमाला कायम लाभत असतो. लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील व संपूर्ण बहुजन विकास आघाडीची टीम, ह्या सगळ्यांचं जे पाठबळ या कार्यक्रमाला लाभते आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व ज्या महिला इथे येतात त्या महिलांचे तसेच त्यांच्या परिवाराचे आम्ही पहिला आभार मानतो की त्यांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम सालाबाद नवीन नवीन एक उच्चांक गाठत चाललेला आहे. आणि तुम्ही सर्व पत्रकार बंधू जे ह्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देतात त्यामुळे या कार्यक्रमामध्ये येणाऱ्यांची संख्या वाढते. त्या कार्यक्रमाच्याच दरम्यान मी आता तुम्हाला सांगू इच्छितो की सखी सोहळा जो स्वर्गीय भारतीताई देशमुख यांच्या प्रित्यर्थ आम्ही जो विरार पश्चिमेला चालू केलेला आहे त्याचा आता दुसरा पर्व विरार पश्चिम सी पी सोलंकी मैदान पंचवीस तारखेला तिथे होणार आहे. संध्याकाळी तीन ते आठ दरम्यान M B state C P Solanki मैदानामध्ये पुनश्च एकदा सखी सोहळा दोन हजार पंचवीसचं पर्व दुसरं तिथे होणार आहे आणि त्याच वेळेला आम्ही घोषित करू की पर्व तिसरं कुठे होणार आहे. त्याच जोडीला मी तुम्हाला सांगू इच्छितो की जी विराट दौड आहे त्या विराट दौडची लिंक ही खाली दिसत आहे, त्या लिंकवर रजिस्टर करायचं आहे. आणि जसं आपण सखी सोहळा दोन हजार पंचवीसमध्ये काही आकर्षक बक्षिसं ठेवली होती त्याप्रमाणे विरार रन दोन हजार पंचवीसमध्येही काही आकर्षक बक्षिसं आहे. त्या बक्षिसांचा मानकरी होण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर रजिस्टर करायचं आहे आणि आपला उत्स्फूर्त सहभाग त्यामध्ये नोंदवायचा आहे. येणाऱ्या सव्वीस जानेवारी आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.